दरम्यान Prajakta Mali च्या मदतीला आता Gautami Patil ही धावून आली आहे. प्राजक्ताताई, तू ट्रोलिंगकडे लक्ष देऊ नकोस असं आवाहन गौतमी हिनं Prajakta Mali ला केलंय. कलाकार हा कलाकार असतो, त्याचं नाव कुणासोबतही जोडून त्याची बदनामी करणं चुकीचं आहे अशी भूमिका Gautami Patilनं मांडली आहे.
मी पहिलं प्राजक्ता ताईला सांगते की ताई, ह्या गोष्टींना ट्रोल, ह्या गोष्टींना खरंच आम्ही तुझ्यासोबत आहे, सर्व कलाकार तुझ्यासोबत आहे. तू ह्या गोष्टींना ट्रोल जरी केलं तरी लक्ष तर खरंच देऊ नको. आणि आज जे तू काही बोलली मी मगाशीच ऐकलं, तर तू जे बोलली ते सगळं बरोबर होतं. आणि आम्ही तुझ्यासोबत आहे सगळं कलाकार, आणि एक कलाकार आहे तर प्लीज मला एक म्हणायचं आहे की कलाकाराला कलाकाराच्या जागेवर राहू द्या, त्याला कुठल्याही नेत्यासोबतच नाही म्हणत मी, कोणाही सोबत प्लीज त्याचं नाव जोडू नका, कारण की कलाकाराचं दुःख हे कलाकारालाच माहिती असतं. आज कोणाला काय त्रास होतो हे तुम्हाला माहीत नाही, आज त्या त्या व्यक्तीलाच माहिती आहे. आज मला खूप ट्रोल केलं गेलं, बऱ्याच गोष्टींना मी ट्रोल झाली, पण माझा त्रास मला माहिती, लोकांना माहीत नाही. लोक आपापल्या घरात राहतात, हे करतात, पण ते चुकीचं आहे. म्हणून प्लीज कोणासोबत कोणाचं नाव जोडू नका. आणि कुठल्याही कलाकाराला, उलट एक कलाकार आहे तर तुम्ही कलाकाराला सपोर्ट करा.